कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील संगमेश्वर येथील शास्त्री पुलाजवळ आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास मोठी दरड कोसळली आहे. या दुर्घटनेत एक महिला किरकोळ जखमी झाली असून एका रिक्षाचं मोठं नुकसान झालं आहे. आज सकाळी नेहमीप्रमाणे वाहतूक सुरू असताना अचानक शास्त्री पुलाच्या बाजूच्या डोंगरावरून मोठी दरड खाली आली. या दरडीच्या काही भागाचा फटका रस्त्यावरून जाणाऱ्या एका महिलेला लागला, ज्यामुळे ती किरकोळ जखमी झाली. तसेच पुलाजवळ उभ्या असलेल्या एका रिक्षावर दरड कोसळल्यानं रिक्षाचा दर्शनी भाग पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी महिलेला तातडीनं प्राथमिक उपचार पुरवले. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की या धोकादायक भागातील दरड हटवण्याबाबत त्यांनी यापूर्वी संबंधित ठेकेदाराला अनेक वेळा निवेदन दिलं होतं, मात्र ठेकेदाराने या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज ही दुर्दैवी घटना घडली आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे महिलेला दुखापत झाली आणि रिक्षाचं मोठं नुकसान झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.